नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण पाहणार आहोत की नवीन काठपदर बाहीची डिझाईन. तर आपली बाहीची जी उंची आहे ती 5 इंच आहे आणि किनारीची जी उंची आहे ती 3.5 इंच आहे. बाही मोठी आहे त्यामुळे मी बाहीचा निम्मा भाग वरती घेतलेला आहे, किनारीचा निम्मा भाग आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, बाहीच्या वरती 2 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि खालीही 2 इंचाची खूण करून घ्यायची आहे आणि गोल राऊंडमध्ये शेप देऊन आपल्याला वरती कट करून घ्यायची आहे. आता ही कट केलेली बाही जी आहे त्या साडीच्या अस्तरवरती मांडून आपल्याला दोन्हीही बाजून पूर्णपणे टिपा मारून घ्यायच्या आहेत. पहिल्यांदा खालच्या साईडला टिप मारून घ्यायची आहे आणि बाही पलटी मारून घ्यायची आहे. बाही पलटी मारून झाल्यावर व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे. टिप मारून झाल्यानंतर वरच्या साईडलाही आपल्याला अशाच प्रकारे टिपा मारून घ्यायच्या आहेत. दोन्हीही साईडला टिपा मारून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. एक्स्ट्राचा पार्ट कट करून झाल्यानंतर मी याला खाली किनार जोडून घेणार आहे. आता किनार जोडताना जेवढी किनारीची पट्टी आहे तेवढीच मी अस्तर घेणार आहे याच्यासाठी. आता किनारीची पट्टी जी होती ती 3.5 इंचाची आहे, तर तेवढीच पट्टी मी काढलेली आहे अस्तरमधून आणि ती आपल्याला खालच्या साईडने बाहीला जोडून घ्यायची आहे. व्यवस्थित दोन्ही साईडने जोडून घेतल्यामुळे आपल्याला व्यवस्थित अशी बाही छानपैकी बसते. तिन्ही एकदम जुळून घ्यायचं आहे आणि टीप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, खालच्या साईडलाही टीप मारून घ्यायची आहे. किनार उलटी करून आपल्याला व्यवस्थित अशी खालच्या साईडने टीप मारायची आहे. तुम्ही पाहू शकता. टीप मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्रा खाली किनारीच्या भागाच्या खाली जो अस्तरचा भाग एक्स्ट्रा राहिलेला आहे तो आपल्याला कट करून काढायचा आहे. आणि नंतर या किनारीच्या वरच्या भागाला जिथे किनार जॉईंट केली होती तो आपल्याला भाग दिसू नये म्हणून याच्यावरती मी लेस लावून घेणार आहे. आता आपल्याला छोट्याशा अस्तरच्या साडीच्या कापडाचा तुकडा घ्यायचा आहे आणि याच्या छोट्या छोट्या प्लेट्स मारून घ्यायच्या आहेत.
व्यवस्थित दोन्हीही साईडने प्लेट्स यायला हव्यात अशा प्रकारे आपण प्लेट्स मारून घेणार आहोत. दोन्हीही साईडला प्लेट्स मारून झाल्यानंतर आपण ह्या प्लेट्स ज्या आपण बाहीचा वरती अर्धा गोल कापला होता त्याच्यावरती आतल्या साईडने लावून घेणार आहोत, जेणेकरून आपली बाहीची नवीन डिझाईन तयार होईल. आता याच्यावरती आपल्याला जी बाही तयार केलेली होती ती मांडून घ्यायची आहे आणि आपल्याला टिप मारून घ्यायचा आहे. राहिलेला जो एक्स्ट्राचा आपण प्लेट्स मारून जो शिल्लक राहिलेला भाग होता तो आपल्याला कट करून काढायचा आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर बाईचं टॅलेंट या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन मिळत राहतील. आता जो अर्ध गोल होता त्याच्यावरती आपल्याला बारीक लेस लावून घ्यायची आहे, जेणेकरून डिझाईन ठळक दिसेल आपली. लेस व्यवस्थित गोल आकारावरती लावून घ्यायची आहे आणि याच्यावर मी डबल लेस लावणार आहे, जेणेकरून आणखी छान दिसेल. पूर्णपणे लेस लावून झाल्यानंतर खाली जी किनारीची बाजू आहे त्याला मी मण्यांची लेस लावून घेणार आहे आतल्या साईडनी आणि वरती गोल बटन लावून घेणार आहे मधोमध. अशा प्रकारे आपल्या बाहीची डिझाईन नवीन प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्की आवडेल ही बाहीची डिझाईन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.